वडाळा येथील ग्रामदैवत शेख फरीद बाबा दर्गा येथे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीने स्नेहभोजन संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार यशवंत माने आदी मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी ग्रामदैवत शेख फरीद बाबा दर्ग्यावर फुलांची चादर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अर्पण करण्यात आली. या निमित्तानं साठे यांच्या विरुद्ध सर्व विरोधकांनी एकत्र येत वडाळ्यातूनच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व वडाळा ग्रामपंचायत निवडणुकीचे रणशिंग फुंकलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडल्यानंतर नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीत साठे यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश निश्चित आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील पराभव यशवंत माने यांना जिव्हारी लागला आहे. याचे उकटे काढण्यासाठी यशवंत माने यांनी साठे यांच्या विरोधात मोट बांधण्यास सुरुवात केली आहे. माजी आमदार दिलीप माने लवकरात लवकर भाजपत दाखल होणार आहेत. मात्र दक्षिण भाजपामधून होणाऱ्या विरोधामुळे त्यांचा प्रवेश रखडला आहे. तरीही त्यांचा प्रवेश भाजपमध्ये होणार हे निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे उत्तर सोलापूर तालुक्यात भाजपचे चांगलेच बळ वाढणार आहे.